सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या निकाल जाहीर करण्यासाठी निवडणूक प्रशासन संपूर्णतः सज्ज झालेले असून मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक, शिस्तबद्ध व सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व आवश्यक प्रशासकीय व सुरक्षा व्यवस्था पूर्ण करण्यात आलेली आहे. शहरातील एकूण 527 मतदान केंद्रावरील मतमोजणी 6 निवडणूक निर्णय अधिकारी RO 1 ते RO 6 यांच्या थेट नियंत्रणाखाली पार पडणार असून प्रत्येक RO अंतर्गत 14 टेबलावर एकाच वेळी मतमोजणी केली जाणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी निहाय व्यवस्था RO 1, RO 6 यांच्या 6 स्वतंत्र विभागामध्ये प्रत्येकी 14 टेबलांवर मतमोजणी होईल. प्रभागाच्या विस्तारानुसार जास्तीत जास्त 10 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक 1, 3, 5, 9, 12 आणि 15 येथील मतदान केंद्राची मतमोजणी होईल. त्यानंतर उर्वरित प्रभागाची मोजणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. एकूण केंद्र संख्या सर्व 527 मतदान केंद्राची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर अधिकृत निकाल घोषित करण्यात येईल.